आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
सुभाषनगर येथील सिद्धिविनायक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने संक्रांत निमित्त हळदी कुंकू व स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न. सुभाषनगर येथे सिद्धिविनायक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने मकर संक्रांत निमित्त घेण्यात आलेल्या हळदी कुंकू व स्नेह मेळावा कार्यक्रमास परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी महिलांना तिळगुळ व भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर महिलांसाठी संगीत खुर्ची व डान्स स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा राजश्री शिंदे, उपाध्यक्षा बेबीताई घाडगे, खजिनदार अनिता शिंदे, कोमल चव्हाण, वीना आंबेकर, अश्विनी शिंदे, अस्मिता घाडगे, सविता बिरादान, दीपाली शिंदे, कल्पना मगदुम साळुंके व इतर सदस्य उपस्थित होत्या.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.